बुलेटिनमध्ये घेऊयात राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा. दिवाळीनिमित्त मुंबई शेअर बाजारामध्ये आजचा दिवस गुंतवणूकदारांसाठी महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनानंतर एका तासाच्या कालावधीसाठी विशेष मुहूर्त ट्रेडिंग करण्यात येतो. आज मुहूर्त ट्रेडिंगची वेळ सायंकाळी सव्वा सहा ते पावणे सा सव्वा सात पर्यंत आहे. सततच्या समस्यांमुळे एसटी कर्मचाऱ्यांच्या होत असलेल्या आत्महत्या वेदनादायी असल्याचं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. पण माझी एसटी कर्मचाऱ्यांना कळकळीची विनंती आहे, आत्महत्येसारखं टोकाचं आणि चुकीचं पाऊल उचलू नका असं आवाहन त्यांनी केलं. केंद्र सरकारनं इंधनावरील कर कमी केला ही फार चांगली बाब असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी म्हटलंय. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इंधनाचे दर कमी असताना देशामध्ये वाढत होते, जास्त टॅक्स लावल्यामुळे दर वाढत होते. मात्र केंद्र सरकारनं टॅक्स कमी करत समज-, समजदारी दाखवली असंही ते म्हणाले. गेल्या काही महिन्यांपासून इंधन दरात सातत्यानं वाढ होत असल्यानं सर्वसामान्य जनता मेटाकुटीला आली आहे. त्यामुळे काल अखेर मोदी सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेत उत्पादन शुल्कात कपात करण्याचा निर्णय घेतला आणि या दिलाशानंतर आता मोदी सरकारनं कांद्याचे वाढते दर नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. शेतकऱ्यांचं नगदी पीक आणि पांढरं सोनं म्हणून ओळख असलेल्या कापूस मजुराअभावी शेतातच पडून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच साजरी होतीये. दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या घरामध्ये पांढरं सोनं घरात येतं, मात्र यावेळी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. नागपूरच्या फुल मार्केटमध्ये फुलं खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली, मात्र विक्रेते मापात पाप करत असल्याची ग्राहकांची ओरड आहे. एक किलो फुलं घेतल्यानंतर ती दुसरीकडे मोजल्यावर अर्धाच किलो भरत असल्याचं ग्राहकांचं म्हणणं आहे. काहींनी तर पोलिसात तक्रारही केली. लक्ष्मीपूजनाच्या मुहूर्तावर नाशिकच्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झेंडूच्या फुलांची आवक झाली. फुलांनी बाजारपेठा फुलून गेल्या. असं असलं तरी फुलांच्या दरामध्ये घसरण झाली आहे. विशेषतः लक्ष्मीपूजन आणि पाडव्याला झेंडूच्या फुलांना मोठं महत्त्व असतं. पूजेसाठी झेंडूच्या फुलांना मोठी मागणी असते. Maharashtra सरकारची आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतरच धान पिकाला बोनस मिळण्याची शक्यता असल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलंय. आर्थिक उत्पन्न लक्षात घेऊन यावर्षी धान पिकाला बोनस देण्यासाठी सरकार विचार करेल असंही ते म्हणाले. काल रात्री केंद्र सरकारनं पेट्रोल डिझेलच्या किमती अचानक कमी केल्यानं पेट्रोल पंप चालकांची दिवाळी अंधारात आली आहे. दिवाळीसारख्या सणासुदीच्या दिवसांमध्ये सुट्ट्या आल्यानं ग्राहकांची गैरसोय होऊ नये यासाठी पेट्रोल पंप चालकांनी जास्तीचा साठा भरला होता. मात्र केंद्र सरकारनं काल रात्री अचानक पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी केल्यानं पेट्रोल पंप चालकांची दिवाळी अंधारात जाणार असल्याचं दिसतंय.
एसटी महामंडळाचं शासनात विलिनीकरण करावं या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. आज या बंदचा सातवा दिवस आहे. तर एसटी महामंडळाचे विभागीय नियंत्रक सचिन क्षीरसागर जिल्ह्यातील विविध आगारांना भेट देऊन कामावर रुजू होण्याचं आवाहन करतायत. एसटी महामंडळाचं राज्य शासनामध्ये विलिनीकरणाच्या मागणीसाठी मध्यरात्रीपासून कनिष्ठ वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संप पुकारला. आज परभणी विभागातील सातही आगारातील कर्मचारी संपावर बसले, त्यामुळे एकही बस रस्त्यावर धावली नाही. त्यामुळे दिवाळीच्या पहिल्याच दिवशी प्रवाशांची गैरसोय झाली. यवतमाळच्या उमरखेड इथल्या एसटी आगारातील कनिष्ठ वेतन श्रेणी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. त्यामुळे ऐन दिवाळीमध्ये प्रवाशांची मोठी गैरसोय होतीये. तर कर्मचाऱ्यांनी सकाळी संप सुरू केल्यानं सर्व वाहतूक बंद झाली. परिणामी सणासुदीच्या दिवशी बसस्थानकात शुकशुकाट पाहायला मिळाला. राजूर आणि पांगरी महसूल मंडळातील शेतकऱ्यांना अनुदान मिळावं या मागणीसाठी आमदार नारायण कुचे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आलं. संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी निदर्शनं करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतला. मालेगावात कृषी मंत्री दादा भुसे यांच्या घरासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलं. अतिवृष्टी, पीक विमा आदी शेतकऱ्यांच्या विषयावर मंत्री भुसेंनी चर्चा करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान दादा भुसेंनी आंदोलकांशी चर्चा केली. ऐन दिवाळीमध्ये धुळे शहरात कचरा प्रश्न पेटला. इथं घनकचरा उचलण्याचं कंत्राट हे वॉटर ग्रेज कंपनीला देण्यात आलं होतं. मात्र या कंपनीला घनकचरा उचलण्यापासून मज्जाव केला जात असल्याचा आरोप महापौरांनी केलाय. भाजपमधून शिवसेनेत गेलेले मनोज मोरे हेच याला कारणीभूत असल्याचाही आरोप त्यांनी केला. राजे शिवराय प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा पनवेलमध्ये कुलाबा किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. जनमानसात इतिहासाविषयी जागरूकता निर्माण व्हावी तसंच गडकोटांप्रती आदरभाव निर्माण व्हावा या उद्देशानं प्रतिष्ठान मागील सोळा वर्ष सातत्यानं पुणे तसंच पनवेल इथं कार्य करत आहे. ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित शारदाबाई पवार विद्यानिकेतनमधील शंभूराज जगदाळे आणि साईराज जगदाळे या दोन चिमुकल्यांनी दीपावली निमित्त शिवनेरी किल्ला तयार केला. हा किल्ला तयार करताना यामधून बरेच समाज प्रबोधनपर संदेश देण्यात आले, जसं की सर्व किल्ले स्वच्छ आणि सुंदर ठेवा असा संदेश देण्यात आला. दिवाळी म्हणजे सामाजिक भान जपणाऱ्या दिवाळी अंकांची मैफिल. वंचितांना ही दिवाळी सणाचा आनंद देण्यासाठी अनेक वेगवेगळे प्रयोग होत असतात. असाच एक प्रयोग चांगुलपणाची चळवळ या दिवाळी विशेष अंकात करण्यात आलाय. यंदाचा अंकाचं हे दुसरं वर्ष आहे. या दिवाळी अंकात तृतीयपंथीयांच्या समस्यांचा आढावा विविध लेखातून घेण्यात आला.
साई भक्त शिर्डीमध्ये येऊन दीपोत्सव साजरा करतायत. साई मंदिर परिसरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली. मंदिरात रोज पंधरा हजार भाविकांना प्रवेश दिला जातोय. तुर्भ्यात शिवप्रेमी मित्रमंडळाच्या वतीनं अनोखी दिवाळी साजरी करण्यात आली आहे. इथं एक दिया शहीदों के नाम या संकल्पनेतून जवळपास अकराशे दिवे लावून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आज लक्ष्मी पूजन, साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला मुहूर्त. या दिवशी सोनं खरेदीला नागरिक पसंती देतात. त्यामुळे आज सकाळपासून सराफा बाजारातील सर्व दुकानांमध्ये तोबा गर्दी झाली. पंधरा ते एकोणतीस ग्रॅमच्या दागिन्यांना मोठी मागणी होती. नाशिकच्या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये आज नरक चतुर्दशी साजरी करण्यात आली. नरक चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर पहाटे मंदिरातील श्रीराम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्तींना तेल आणि उटणं लावून श्रींच्या मूर्तींना अभ्यंग स्नान घालण्यात आलं. वर्षातील महत्त्वाच्या दिवसांपैकी आजचा दिवस मानला जातो. त्यामुळे अभ्यंग स्नान झाल्यानंतर श्रींची महापूजाही करण्यात आली. पंढरपुरात दिवाळीच्या निमित्तानं विठुरायाला फुलांची आरास करण्यात आली आहे. नरक चतुर्दशी आणि दिवाळीच्या निमित्तानं आज विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विविध देशी विदेशी फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली. फुलांच्या सजावटीमुळे विठुरायाचा गाभारा सजला. अहमदनगरच्या राहुरी तालुक्यातील घोरपडवाडी गावाच्या परिसरात असलेल्या पंचमुखी केकताईश्वर मंदिर परिसरामध्ये नागरिकांनी दीपोत्सव साजरा केला. यावेळी बारा हजार पाचशे पंचावन्न दिवे लावत मंदिर आणि परिसरामध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली. कोरोनाच्या दोन्ही लाटांमध्ये जवळपास दीड वर्ष मंदिरं बंद होती. त्यानंतर यंदा पहिल्यांदाच दिवाळीमध्ये मंदिरं खुली आहेत. त्यानिमित्तानं यंदा हेरंब मंदिर व्यवस्थापन समितीनं आपली परंपरा कायम ठेवत मंदिराच्या आत भव्य दिव्य अशी रांगोळी साकारली. कोरोनामुळे पतीचं निधन झालेल्या वंदना यांचा जगण्याचा संघर्ष सुरू आहे. माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड इथल्या अण्णा बुकाराम वाघमोडे या घरातील कर्त्या पुरुषाचं कोरोनामुळे निधन झालं. त्यामुळे कुटुंबाचं पालन पोषण करण्याची जबाबदारी वंदना यांच्यावर आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी नोकरी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. गोंदियामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली, त्यामुळे दिवाळी निमित्त महिलांनी काढलेल्या रांगोळ्या पाण्यात वाहून गेल्या. तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी कापून ठेवलेल्या धान ओलं होण्याची ही दाट शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी संकटात सापडलाय.
पोलीस नाईक कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून बारामतीमध्ये दिलवडी इथं एका महिला पोलीस शिपायानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. दीपाली बापूराव कदम असे या महिला पोलीस शिपायाचं नाव आहे. पोलीस नाईक वाल्मिक अहिरे हा वारंवार दीपालीला शारीरिक आणि मानसिक त्रास देत होता असा आरोप आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील नळदुर्ग गावातील उमेश नाईक यांच्या गुरुकृपा किराणा दुकानामध्ये ऐन दिवाळीमध्ये चोरी झाली आहे. चोरट्यांनी तब्बल सव्वा चार लाखांच्या रोकडसह दुकानातील सीसीटीव्हीचा रेकॉर्डरही चोरून नेला. नाशिक शहरातील गंगापूर रोडवरील कबीर नगरमध्ये महिलेला अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. तर पूजा आंबेकर असं मृत महिलेचं नाव आहे. पूजासोबत राहणाऱ्या व्यक्तीनं अंगावर जवळपास पंचवीस वेळा चाकून वार केलाय. लसीकरणात अकोला जिल्ह्याचा नंबर शेवटून पाचवा लागत असल्यानं जिल्ह्यामध्ये लसीकरण मोहीम राबवण्यात आली आहे. लसीकरणाबाबत एखादा कर्मचारी टाळाटाळ करत असेल, काम करत नसेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. मोखाडा त्र्यंबकेश्वर रस्त्यावरच्या भांगे बाबा मंदिराजवळील अपघाती वळणावर पुन्हा एकदा मोठा अपघात झालाय. या अपघातामध्ये तेरा मजूर जखमी झाले, तर यातील पाच जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. गंगाखेड पोलिसांनी पंचेचाळीस लाखांचा गुटखा पकडलेला आहे आणि पाच आरोपींना अटक केली आहे. काल मध्यरात्री परळी रोडवरील एका पेट्रोल पंपासमोर ही कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये पंचेचाळीस लाखांचा गुटखा, टेम्पो असा एकूण सत्तावन्न लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. औसा तालुक्यातील येळी गावातील एका शेतकऱ्याच्या ऊसाच्या शेतामध्ये गांजाची लागवड केल्याप्रकरणी पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईमध्ये एक लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केलाय. तर ऊसाच्या शेतीमध्ये बेकायदेशीररित्या गांजाची पंधरा झाडं लावण्यात आली होती. लोकल ट्रेनमध्ये मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्याला कल्याण जीआरपी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कल्याणवरून टिटवाळा लोकल ट्रेनमध्ये बसलेल्या सोनाली दुराफे या महिला प्रवासीच्या हातातील मोबाईल हिसकावून फरार झालेल्या चोरट्याला सीसीटीव्हीच्या सहाय्यानं पोलिसांनी पकडलंय. पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यामध्ये फटाक्यामुळे घराला आग लागली. नांदगाव इथं रात्री फटाक्यामुळे जगन्नाथ कुवरा यांच्या घराला आग लागली, त्यामुळे पडवी जळून खाक झाली आहे. तर रात्री दिवाळी साजरी करत असताना गावात फटाके फोडताना जळालेला एक फटाका जगन्नाथ कुवरा यांच्या घरावर पडला. वाशिम जिल्ह्यातील वसारी इथं गोठ्याला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. सुनील जाधव यांच्या गोठ्यामध्ये ही आग लागली. या आगीत गोठ्यात असलेले सहा गायी, सात शेळ्या, एक दुभती म्हैस, पाईप सेट आणि नऊ क्विंटल सोयाबीन जळून खाक झालं.